आता मस्त मनस्वीनी आमच्या चहा घेऊन आलेली आहे, कोरी एकदम मस्त. Thank you Manasvi. इथे ओवी आणि दुर्वा उनो खेळताय.
काय पण नाही.
येतं ग ओवी तुला उनो खेळायला?
येस येस.
हा ओवी, ए ओवी इकडे बना. येतं उनो खेळायला? नाही, दाखवते.
आता तुला अजून दोन टाक. ग्रीन कलर नाही तर नंबर एक असेल.
अरे
थांब थांब, तू नको टाकू,
जर आपल्या आपल्या रसला तर ह्याच्यामधून घ्यायचं ना.
तू नको टाकू.
माझा इकडे मी नाश्ता घेतलाय, शेव कुरमुरे, आणि इकडे बाप्पा आहेत.
ए दीदी,
नमस्कार मंडळ, मी ओमकार विजय नारकर स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल ओव्हीएन ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज ना गौरवचा गणपती आणायचा आहे. तर गौरवचा गणपती आणण्यासाठी मी, मनस्वी, दुर्वा, ओवी, समर्थ, गौरव, दिनेश मामा असे आम्ही सगळे त्याचा गणपती आणायला जाणार आहोत. कारण की काय, त्यांच्याकडे सुवेर असल्यामुळे गणपती जो आपला गणेश चतुर्थीच्या दिवशी येतात त्या दिवशी आणलेला नव्हता, तर त्यांचा सुवेर निघाला आहे. तर आजच्या दिवशी त्यांचा गणपती आम्ही आणायला चाललो आहोत आणि बघूया पुढे काय होतंय. तर आता मी निघतो, बाकी भेटू आपण पुढे.
ते आता आम्ही ना गौरवचा गणपती आणला आहे आणि जस्ट तिकडे बघू शकता तुम्ही गौरवचा टेम्पो. ह्या टेम्पोतनं आपण गणपती घेऊन आलोय आणि आता आलोय गौरवच्या घरी. तर चला, गणपती बाप्पा.
ए, तू कशाला आमच्या गणपतीला? हा, तू कशाला आमच्या गणपतीला आला हा?
तर डेकोरेशन बघूया, एक नंबर. हा आमचा भाचा अव्यान. बाबू बाबू ई ई ई. दुर्वा मावशीनी घेतलंय भाच्याला. ही एक मोठी भाची.
भाई, आमचं डेकोरेशन कसं आहे?
मस्त आहे डेकोरेशन. दिनेश मामानी आणि गौरवनी रात्री केलेलं डेकोरेशन.
येस, जोडी नवऱ्याचं पण नाव घ्या हो.
अच्छा, भाऊजीनी पण केलंय काय ग? भाऊजी पण होते. अच्छा अच्छा, मस्त. तू काय केलं? काय ग?
मी वाद करते, वाद करते.
हा, अगं आता करते, रात्री काय केलंस?
रात्री मी काय नाही केलं, मी फक्त कचरा वगैरे साफसफाई केली.
छ्या, हातभार हातभार लावायचा.
हा काय? हो तर.
हो तर काय मग आम्ही यात उडी उरी
हो, झोपा कोण काढणार?
बाप्पा आहे.
चालेल नेणार काय माहिती नाही.
उडी.
जय जयकार बाप्पा.
पिशवी ठेवून दे असं.
आ.
आला हो आशांच्या या गजरात, आमचा गणपती आला घरात, आला
बोल बोल बोल. अच्छा,
हा नाचतो.
हो आशा.
आमचा गौरव भातड्याचा अवतार काय झालंय
ड्रायव्हर दिसतो.
असं बघ गौरव काय पण बोलते ना ही, फटके देऊया हिला. तर गौरव आता गणपती बाप्पाला आता सजवणार आहेत.
थोडं पहिला स्ट्रेट कर, पहिला व्यवस्थित सगळ्या घड्या काढ.
हा ती किती आहे ती?
तो बाप्पा आता बघ.
आमची माई आणि गौरव दोघं सजवतात आहे बाप्पाला.
उलटी फोल्ड कर, फोल्ड आहे की फोल्ड उलटी कर, मग सरळ करतो.
इथे बरोबर काय करतात ते.
आणि इकडे आमचा भाचा अव्यान शेठ ॲट अव्यान शेठ लगेच बघतात शेठ. ऐ, ई, ई, ओ. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना.
ए मोठ्याने वाजव ना, चोरात वाजल्याचं वाजवतोय.
जय देव जय देव.
गौरा
गौरी कुंभरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जनिक मुकुट
जय देव जय देव जय मंगल ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सकला, संकटी पावावे निवारी रक्षा, सुरवर वंदना जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन माते न कामना पूर्ती. जय देव जय देव. वारी तुझवेड संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय देव. तारक संजीवनी.
त्या त्या ठिकाणी निद्रूप तुझे मी ठेवितो मस्तक
ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. मोरया मोरया.
मोरया मी बाळकानी तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी.
मोरेश्वरा तुझा मंगलमूर्ती मोरया.
बुद्धीला सांगितलं नाही बुद्धीला सांगितलं.
अहो, आपल्याला पण बोलत पण नाही यार विचारांचं.
तू पण घरी नाही ना जायचं आहे?
काय?
घरी तिखट खायला जायचं नाहीस ना म्हणलं.
नाही जाणार ना घरी, माझ्या गणपती आहे बघ.
संध्याकाळी यायचं म्हणजे तिखट खाऊन.
तर मंडळी, आताच मस्तपैकी आम्ही गौरवचा गणपती वगैरे बसवला, पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत मामाच्या घरी परत.
पडशील.
माझ्यासोबत आहे दुर्वा, समर्थ इकडे आणि इकडे दिनेश मामा आणि तो आहे गौरव. तर आम्ही टेम्पोतनं चाललो आहे, कारण की चौघं पाच जण असल्यामुळे स्कूटर आणि बाईक काय आम्ही आणलेली नाही. गणपती आणायचा होता, त्यामुळे टेम्पोतनंच आलेलो होतो. सो आता टेम्पोतनंच घरी चाललो आहोत.
आधरिले जटेत दिदला, पावन केले जगाला, पावन केले जगाला.
<laughs>
जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव सागर मंथन केले, कामनी अवचित हर हर सापडले, पाषाण केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. जय देव जय देव पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव तमेव बंधू सखा मम देव देव कायेन वाचा. समर्पयामि. केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधर माधव गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर मंडळी आता जस्ट आरती वगैरे झालेली आहे आणि आता वेळ झाली आहे आमच्या जेवणाची. तर जेवणासाठी काय बनवलं आहे ते बघूया. आणि आज आपली अनिता मावशी पण आलेली आहे मुंबईवरनं. आणि आता जस्ट मामा आरतीला जाऊन आला आहे. आणि इकडे ओवीची मस्ती चालू आहे, मगासपासून जाम मस्ती केली आहे. बाबांचा फटका पण खाल्लाय. आणि बाबा इथे जेवायला बसले आहेत. आता इथे जेवायची पंक्ती चालू आहे. आणि मामीने काय बनवलंय?
पंक्ती नाही लागले.
पंक्ती आता बसेल. अनिता मावशीने पहिला नंबर लावला.
बस सध्या बस, सध्या बस, सध्या बस. हा
हाय,
या जेवायला या.
<laughs> काय आहे जेवायला?
काय नाही, डाळ.
काय नाही,
दुपारचं उरलं सुरलेलं.
दुपारचं उरलेलं सुरलेलं.
दुपारी गणपतीला स्पेशल असतं आणि संध्याकाळी लाईट असतं.
हा.
वाटाण्याची भाजी.
दुपारी स्पेशल असतं.
वाटाणा आहे, कोबी आहे, भात आहे. हा बोल बोल, काय हो दुर्वा ओवी? हा समर्थ, समर्थ आज लवकर.
त्याला भूक पण लागले आणि झोप पण येते.
तेच ना, मस्त मजा केली आज समर्थनी. गौरवदादाचा गणपती आणायला आलेला होता.
वाढले मी.
मनू.
तर मंडळी जस्ट सगळं आपलं म्हणजे तुम्ही बघू शकता कसं काय चालू आहे. जेवणाचा आता प्रोग्राम चालू आहे, तर मी पण जातोय आता जेवायला. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय, कारण की रोज आपले कंटिन्यू काय ना काहीतरी घरचे प्रोग्राम असायचे. आज काही प्रोग्राम ठेवलेला नाही आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. बाकी भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हां बोल, काय केलेलं?
गेली माझी माझी मेहंदी पूर्ण गेली.
तू कधी काढलेली मेहंदी?
त्या दिवशी.
कधी त्या दिवशी?
काय माहिती.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाकी भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.